आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाच्या वतीने भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उल्हासनगरमध्ये साजरी करण्यात आली होती. उल्हासनगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने उल्हासनगर सुभाष टेकडी या ठिकाणी भव्य रॅली काढण्यात आली होती. तसेच जयंती दिनी लाडूचे वाटप करण्यात आले. जयंती सोहळ्यात प्रदेश सचिव किरण शेजवळ, उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष जनार्दन अनिल बंगाळे, महासचिव हरिश्चंद्र मल्ले, तालुका अध्यक्ष करीम पापा शेख, युवा अध्यक्ष अनिल शिरसाट, अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष सूरज शिरोळे, महिला जिल्हा अध्यक्ष रोशना गायकवाड, कार्याध्यक्ष कांचन शेजवळ, उपाध्यक्षा नीलम शिरसाट, उपाध्यक्षा उज्ज्वला निकम, उपाध्यक्षा सुगंधा पांचाळ, तालुका अध्यक्षा विद्याताई मोरे, संघटक तेजस्विनी परदेशी, रितेश शेजवळ, पिंका पांचाळ, सोनल पांचाळ, पियुष शेजवळ, श्रुती पांचाळ, तृप्ती पांचाळ व तसेच पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.